हे आपलं साहित्य आहे. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी कोथमीर, एक वाटी डाळे, एक वाटी खोबरं बारीक बारीक चॉप केलेलं, मिरच्या आहेत दहा ते पंधरा मिरच्या आहेत, हळद, मीठ, हिंग, छान उभे कापलेले बारीक बारीक कापलेले इक्वल कापायचे. यामुळे काय होतं, इक्वली फ्राय होतो, कच्चा राहत नाही. चला आपण रेसिपीकडे वळू मंडळी. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या आपल्या किचनमध्ये मनापासून स्वागत करते. हे कुरमुरे आहेत किंवा चुरमुरे जे तुम्ही म्हणत असाल ते, यापासून आपण एक छान रेसिपी बनवायची आहे. याला तुम्ही भडंग म्हणू शकता किंवा पोह्याचा चिवडा म्हणू शकता किंवा कुरमुऱ्याचा चिवडा म्हणू शकता. चला आपण रेसिपीकडे वळायचं आहे. हे अर्धा किलो आहेत, छान कुरकुरीत आहेत. ह्याला आणखीन कुरकुर करायचं गरज नाही. जर करायचं असेल तर तुम्ही शेवटी सर्व सामान टाकून नंतर करू शकता, सध्या तर करण्याची आवश्यकता नाही. चला आपण रेसिपीकडे वळूया मंडळी. कढई थोडीफार गरम झाली की आपण तेल टाकायचं आहे मंडळी. तेल छान कडकडीत गरम करून घेऊया. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता हा कांदा थोडं थोडं करून टाकायचा आहे, कारण एकदम टाकला ना लगेच वर येतो मंडळी. हे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. कांदा बघा असा गोल्डन ब्राऊन झाला की आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचा आहे. हा कांदा आपण डायरेक्ट कुरमुऱ्यावर नाही टाकायचा, असं एका भांड्यात काढून घेऊया आपण. असाच आपण हा सर्व कांदा फ्राय करून घ्यायचा आहे मंडळी. छान कांदा कुरकुरीत फ्राय करून घेतलेला आहे. आपण आता पुढचं साहित्य फ्राय करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण हे सुकं खोबरं टाकायचं आहे. कधीही कांदा सर्वात आधी फ्राय करा मंडळी, यामुळे काय होतं की कांद्याचा स्वाद आपल्या सर्व पदार्थाला लागतो आणि पदार्थाची टेस्ट आणखीन वाढते. खोबरं आपण थोडंसं कुडकुडीत दाताखाली लागलं पाहिजे इथपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. लालसर फ्राय करून घ्यायचं आहे. चला आपलं खोबरं लालसर फ्राय झालेलं आहे, आपण काढून घेऊया. बघा इथपर्यंत फ्राय करायचं आहे आपल्याला. सर्व पदार्थ आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. कुरमुऱ्यावर नको टाकूया, यामुळे काय होतं कुरमुरे फार ऑइली होतात. यानंतर आपण हे डाळवे फ्राय करून घ्यायचे आहेत. डाळवे पण चाळून घ्यायचे आहे मंडळी. सुरुवातीला चाळा, थोडेसे बबल्स कमी झाले की आपण काढायचे आहेत. हे सारखं फिरवत राहावं लागतंय मंडळी. चला आपण डाळवे काढून घ्यायचे आहेत. चला डाळवे सर्व काढलेले आहेत, आता शेंगदाणे टाकून घेऊया. चला मंडळी शेंगदाणे काढून घ्यायच्यात आपण. आपण ही कोथमीर टाकून घेऊ मंडळी. अशी वस्तू टाकली ना हिरवी, जसे की कांदा, कोथमीर, तेल पटकन वरती येतं, यासाठी तेल कढईत कधीही कमी टाका. ह्याला आपण छान कुरकुरीत फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. हे फ्राय झालेलं आहे, आपण आता काढून घ्यायचं मंडळी. पूर्ण तेल काढून घ्यायचं यामधलं.
आता काय करायचं, आपण यामधलं तेल काढायचं, थोडंसं तेल ठेवायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपण मिरची फ्राय करायची आहे. एवढंच तेल मी ठेवलेलं आहे. आपण यामध्ये आता हे दहा ते बारा हिरवी मिरची फ्राय करून घ्यायचं आहे. मिरची छान फ्राय झालेली आहे मंडळी, आपण काढून घेऊया. आपण आता हिंग टाकायचं आहे, मीडियम गॅस आहे मंडळी. ही हळद टाकायची आहे, दोन चम्मच हळदी आहे मंडळी. अर्धा किलो पोह्यासाठी दोन चम्मच हळदी आहे. हे दोन चम्मच मीठ आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे साहित्य छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच की हळदी थोडी शिजली पाहिजे. आता हे साहित्य आपण कुरमुऱ्यावर टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं मंडळी. आता हे खोबरं, डाळे, हे शेंगदाणे, ही कोथिंबीर आणि हा छान आपला कुरकुरीत कांदा, हे पदार्थ मंडळी आपण छान मिक्स करून घ्यायचे आहे तळापर्यंत. हळदी पूर्ण खाली गेलेली आहे. आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. मला ह्या भांड्याची सहाय्यता घ्यावी लागली मिक्स करण्यासाठी. आपला चिवडा जास्त होता त्या कारणाने आपल्याला मोठ्या भांड्याची किंवा दुसऱ्या भांड्याची आवश्यकता पडलेली आहे. तर यासाठी साहित्य म्हणाल, दोन चमचे हळदी, दोन चमचे मीठ, दहा ते बारा हिरवी मिरची. मी पंधरा मिरची घेतलेली आहे कारण मी थोडं तिखट जास्त खाते. तर हे पदार्थ एकदम परफेक्ट झालेले आहेत. खाऊन बघितलं तर टेस्ट छान लागत आहे. चला तुम्ही बनवा आणि मला सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कसा बनवलेला आहे. चला तर मंडळी, मग व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसह किंवा भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी. नंतर आपल्याला गरम करण्याची आवश्यकता नाही पडली मंडळी, कारण कुरकुरीतपणा खूप आहे. चला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. हे मिक्स करण्यासाठी मला तुम्हाला दाखवलेलं, मला दुसऱ्या भांड्याची आवश्यकता पडलेली आहे एवढी मोठी कढई असताना पण, कारण साहित्य आपण टाकल्यामुळे आणखीन जास्त एक्स्ट्रा झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ, आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण आता हे हवाबंद डब्यात भरून ठेवायचं आहे. डब्यात भरल्यानंतर पण झाकणाला कागद लावायचा आहे किंवा पेपर लावायचा आहे. यामुळे काय होतं, हवा आतमध्ये जात नाही ना आपला पदार्थ सॉफ्ट होणार नाही खाण्यासाठी, जसाची तसा कुरकुरीत लागणार आहे. थंडीचे दिवस आहेत तर यासाठी चहा आणि ही भडंग किंवा चिवडा तुम्ही एन्जॉय करा. चला मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी.